ठाणे शहराचा विस्तार आज इतका झालाय की ठाण्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात रहदारीचं प्रमाण हे वाजवीपेक्षा जास्त आहे. लहान मोठ्या वाहनांच्या गर्दीमुळे हे प्रमाण वाढतच जातं. अशा वेळेला ज्येष्ठ नागरिकांना, लहान मुलांना रस्ता ओलांडताना अपघात होण्याची भीती असते. एक जनसेवक या नात्यानं माझ्या ओवळा माजिवडा मतदारसंघात अशा वर्दळ असणाऱ्या भागात अनेक फूटओव्हर ब्रिजेसची उभारणी आज प्रगतीपथावर आहे. या विकास कार्यात राज्याचे मुख्यमंत्री श्रीयुत एकनाथ शिंदे साहेब आणि ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांचं संपूर्ण सहकार्य मिळालं आहे. या फुटओव्हर ब्रिजेसच्या उभारणीमुळे नागरिकांचा तसंच वाहन चालकांचा प्रवास हा सोपा होणार आहे. अशा अनेक सोयी सुविधा मी माझ्या मतदारसंघाला देण्यासाठी वचनबद्ध आहे.